आजच्या व्हिडिओमध्ये आपण मोवरीची भाजी बनवणार आहोत. तर मोवरीची भाजी बनवण्यासाठी मी इथे मोवरीच्या भाजीची एक जुडी घेतलेली आहे. आमच्या इकडे असं जुडीनेच विकतात. आणि त्यानंतर बघू शकता आता आपल्याला ही मोवरीची भाजी छान अशी स्वच्छ करून घ्यायची आहे. एक एक पान असं चेक करून घ्यायचं आहे. एकदम जे जाड देठ आहेत ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. तर बघू शकता मी स्वच्छ करून घेतलेली आहे भाजी. ही जाडवाले देठ मी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला ही भाजी कापून घ्यायची आहे. तर बघू शकता या प्रकारे आपल्याला बारीक बारीक ही भाजी कापून घ्यायची आहे छान. तर बघा आता आपली भाजी ही कापून झालेली आहे. बघू शकता तुम्ही या प्रकारे आपल्याला भाजी कापून घ्यायची आहे. आता आपण ही भाजी धुवून घेऊया. तर त्यासाठी मी एक वाटा घेतलेली आहे. त्या वाट्यामध्ये ही भाजी टाकून घेत आहे आणि त्याच्यामध्ये पाणी टाकून मी छान अशी स्वच्छ धुवून घेणार आहे. तर बघू शकता सर्व भाजी मी त्या वाट्यात टाकून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकूया. पाणी टाकून आता आपल्याला ही छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आणखीन पाणी टाकून आता आपल्याला ती भाजी उकडायला ठेवायची आहे. मीडियम गॅसवरती 10 ते 15 मिनिटं आपल्याला ही भाजी उकळून घ्यायची आहे. त्याचबरोबर आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. शेंगदाणे मी साधारणतः 50 ग्राम शेंगदाणे घेतलेले आहेत आणि त्यांना छान अशी भाजून घेत आहे. बघू शकता यांचा कलर कसं खरपूस म्हणजे हे झालेले आहेत शेंगदाणे. आता आपण हे शेंगदाणे एका प्लेटामध्ये काढून घेऊया आणि ते थंड होतपर्यंत ठेवूया. बघू शकता काही वेळानंतर आता शेंगदाणे छान असे थंड झालेले आहे. आता आपण त्याला बारीक करून घेऊया. मी या शेंगदाण्यांचं सोल काढून घेतलेली होती. बघू शकता शेंगदाणे बारीक करून घेतलेले आहेत. एकदम जास्त बारीक नाही केलेलं आहे, थोडंसं असं कूट दिसेल असं ठेवलेलं आहे. बघू शकता तुम्ही. त्यानंतर आता आपल्याला लगेच मिरच्या बारीक करून घ्यायच्या आहे. मिरच्यामध्ये थोडंसं लसूण टाकायचं आहे. लसूण टाकल्यानंतर थोडा जिरा टाकायचा आहे आणि हे एकदम बारीक नाही करायचं आहे, जाडसर असं दरदरा ठेवायचं आहे. बघू शकता मिरच्या, लसूण, जिरा असा दरदरा ठेवायचा आहे. आणि काही वेळानंतर बघा 10 ते 15 मिनिटानंतर आपली भाजी पण छान उकळलेली आहे. तर आता आपण ही भाजी एका चाळणीत काढून घेऊया, म्हणजे जो एक्स्ट्राचा पाणी आहे तो निघून जाणार. बघू शकता आपण ही भाजी एका चाळणीत काढून घेतलेली आहे आणि एक्स्ट्राचं पाणी पण निघालेलं आहे. आता आपण ही भाजी एका वाट्यात काढून घेऊया.
भाजी छान अशी शिजलेली आहे. आता आपल्याला या भाजीला फोडणी घालायची आहे. तर बघू शकता इथे आपण ही भाजी घेतलेली आहे, त्याचबरोबर शेंगदाण्याचा पण कूट करून घेतलेला आहे आणि येथे मिरच्या व लसूण दरदरे वाटून घेतलेले आहेत. आता आपल्याला सुक्या मसाल्यामध्ये येथे फक्त मीठ घ्यायचं आहे. मीठ मी येथे 1.5 चमच घेत आहे साधारणतः. त्यानंतर हळदी पावडर घ्यायची आहे अर्धा चमच. आता आपण या भाजीला फोडणी घालूया. तर बघू शकता मी तेल गरम होण्यासाठी ठेवलेला होता कढईमध्ये. आता आपल्याला इथे हा मिरची व लसूणचा कूट म्हणजे म्हणू शकता तुम्ही, तो टाकून घ्यायचा आहे. बघू शकता त्याला असं परतून घ्यायचं आहे छान. आणि त्यानंतर आता आपल्याला मीठ व हळदी पावडर टाकून घ्यायचं आहे. त्याला पण छान असं परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता आपल्याला इथे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. शेंगदाण्याचं कूट पण छान असं परतून घ्यायचं आहे, छान भाजून घ्यायचं आहे त्याला या तेलामध्ये. आणि त्यानंतर आता आपल्याला ही भाजी टाकून घ्यायची आहे. भाजी टाकल्यानंतर त्या भाजीला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता या प्रकारे असं परतत राहायचं आहे आपल्याला, छान मिक्स करून घ्यायची आहे. छान असं त्या भाजीला परतून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला या भाजीला 5 ते 10 मिनिटांसाठी मीडियम गॅसवरती किंवा कमी गॅसवरती झाकून ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनिटांनंतर बघू शकता आपली भाजी छान अशी मोकळी मोकळी झालेली आहे आणि छान अशी शिजलेली पण आहे. आता आपण त्याच्यामध्ये हा कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकलेला आहे आणि त्यानंतर आता आपण त्याला परतून घेऊया. बघू शकता या प्रकारे असं परतून घ्यायचं आहे. आणि आता आपली भाजी रेडी झालेली आहे. आता आपण ही भाजी एका प्लेटमध्ये काढून घेऊया. बघू शकता काय अशी झणझणीत आपली मोवरीची भाजी बनलेली आहे. ही खूपच tasty लागते. मोवरीची भाजी साधारणतः हिवाळ्यामध्ये आपल्याला मिळतो आणि हे शरीरासाठी खूपच पौष्टिक असते आणि खूपच tasty पण लागते. या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.